अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला स्वामी चरित्रातील तिसरा अध्याय आणि चौथा अध्याय त्याचं मार्गदर्शन करणार आहे. काही दिवस आपले व्हिडिओ नाही झाले, पण याच्यापुढे कंटिन्यू व्हिडिओ होणार आहेत. या स्वामी चरित्रामध्ये स्वामी चरित्र समजणं महत्वाचं आहे, ना की नुसतं वाचणं. खूप जण स्वामी चरित्र नुसतं वाचतात, पण त्यांना काहीही समजत नाही, नाही समजत, नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं. तर तिसऱ्या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज, ज्या आपण म्हटलं मागच्या अध्यायानुसार जर बघितलं स्वामी चरित्र याच्यामध्ये अध्यायामध्ये महाराज जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढ्याला महाराज होते. मग मोहोळमध्ये तिथं राहिले काही दिवस, म्हणजे ते चमत्कार करत होते महाराज, काही गोष्टी करायचे, अंधश्रद्धा नाही, जे आहे ते चांगलं करायचे. मग त्याच्यामुळे आप्पा टोळे म्हणून होते मोहोळमध्ये. मग त्यांनी काय केलं, महाराजांना त्यांच्या घरामध्ये बाहेरून कडी लावून घेतली आणि महाराजांना बाहेर कडी लावून ते गेले. त्यांचं काम होतं त्यामुळे ते गेले. की महाराज आपल्याकडे राहायला पाहिजे असं वाटतं ना प्रत्येकाला, की महाराज माझेच आहे, माझंच केंद्र, माझंच घर, माझंच मठ, माझंच मंदिर, असं प्रत्येकाला खूप जणांना वाटतं. पण महाराजांना बंदिस्त कोणी करू शकत नाही. आप्पा टोळेंनी तसंच केलं, महाराजांना बंदिस्त केलं, नाही दर्शन नाही घ्यायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं. पण महाराज कोणाचंही ऐकत नाही. महाराजांनी ते जुगारून महाराज अक्कलकोटमध्ये आले. मग ते टोळे होते, ते म्हणे महाराज कुठे गेले, ते म्हणे महाराज गेले म्हणे. महाराज थांबत नसतात, महाराज कोणाचे ताबेदार नाही. महाराज म्हणतात मैं किसका ताबेदार नाही हूं, कोणाचंच नाही. कोणी जर किती केलं का नाही, हे माझं माझं माझं, तो शेवटी संपला. म्हणून कधीही महाराजांना ताबेदार करू नका. मठ असेल, मंदिर असेल, केंद्र असेल, काही असेल, हे नुसतं आपण श्रद्धेचं ठिकाण आहे, ते ठिकाण असे स्वतःसाठी ना करून ठेवू, इतरांसाठी करा. मग महाराजांना ताब्यात नाही ठेवू शकत. महाराज आले अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये एक यवन होता. मग तो महाराजांना विनाकारण त्रास द्यायचा. महाराजांनी चिलीम चिलीम फुकली, चिलीम मध्ये काहीच नव्हतं, तरी पण तो म्हटला की महाराजांची आपण परीक्षा घेऊ. ऐसे साधू बुवा बहुत लोक आते बोले, यांची आपण मजा घेऊ म्हणे. महाराज बसले झाडाखाली, तो यवन आला मुस्लिम, त्यांनी चिलीम दिली, रिकामी चिलीम होती, त्यांनी बघितली चिलीम मध्ये काही नाहीये, फुकके देखाव. महाराजांनी घेतली, बघितली, काहीच नव्हतं त्याच्यात. महाराजांनी फुकली आणि त्यातून धुवा आला. तो म्हणे ये अल्लाह, ये तो भगवान है बोले. मग यांना कुठे घेऊन जायचं, यांना हिंदूंच्या घरी घेऊन जाऊ आणि ब्राह्मणाच्या घरी घेऊन जाऊ. मग चोळप्पा महाराजांच्या घरी सगळ्यात प्रथम त्या यवनांनी, त्या मुसलमानांनी पहिले महाराजांना त्यांना चोळप्पा महाराजांच्या घरी घेऊन गेले. चोळप्पा महाराजांच्या घरी आल्यानंतर पहिले सगळ्यात पहिले चोळप्पा महाराजांची तर खूप लोक यायचे, हिंदू साधू संत सगळे यायचे. मग ते आल्यानंतर त्यांना डायरेक्ट आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेतल्यानंतर चोळप्पा महाराज वाटला रे यो यवन आहे, याला कशाला आपल्या घरी, आपलं घर खराब झालं, हे झालं ते झालं. महाराज म्हणे नाही, सगळेजण सारखे. मग ते झाल्यानंतर महाराज सगळ्यात प्रथम ज्यांच्या घरी आले होते ते चोळप्पा महाराजांचं भाग्य किती, विचार करा, विचार करा, सगळ्यात मोठं भाग्य. आणि त्यांनी चोळप्पा महाराजांनी कधीही योग असेल या काही गोष्टी केल्या नाही, फक्त मन चांगलं ठेवलं. त्यांना महाराजांवर खूप निष्ठा होती. त्यांनी महाराजांचे पाद्यपूजन केलं, महाराजांना आंघोळ घातली, ते केल्यानंतर महाराजांना जीव घातलं. महाराज म्हटले इथेच राहा. मग महाराज राहू लागले. पण महाराज राहिल्यानंतर महाराज खूप त्रास द्यायचे. महाराज सहजासहजी कोणाला काहीही देत नाही. तुम्ही म्हणता ना आम्ही आहोत स्वामी भक्त, ते नुसतं म्हणायला स्वामी भक्त नाही पाहिजे. महाराजांची जी कोणी सेवा करतो त्याला त्रास होतच असतो, कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्रास होतच असतो. तुम्ही जर त्रासाला कंटाळून जर महाराजाला सोडत असणार तर तुमच्यासारखे तुम्हीच. त्रास हा वेगळा आहे, आपण महाराजांना सोडायचं नाही. चोळप्पा महाराजांच्या बायकोला पण महाराजांनी खूप त्रास दिला. गॅस म्हणजे गॅस नाही, चुला होता त्या दिवशी, चूल असेल याच्यावर महाराज पाणी टाकायचे, खूप त्रास द्यायचे, खूप म्हणजे त्रास देऊ देऊ असं करायचे की त्रास देऊ देऊ यांनी आपल्याला सोडलं पाहिजे आणि नाही तर त्यांनी आपल्याला जा म्हटलं पाहिजे. विचार करा, आपण पण सेवा करताना खूप त्रास देता, लोक खूप त्रास देतात, खूप हे करतात. पण चोळप्पांची जी पत्नी होती सदुन कांता, खूप चांगली होती ती, तिने एवढा त्रास सहन केला, काहीच म्हटले नाही ती, काहीच बोलली नाही. तरी पण महाराजांना समजलं की नाही हे एकनिष्ठ आहे. कधीपर्यंत परीक्षा घेतात, जोपर्यंत आपण परीक्षेला उतरत नाही तोपर्यंत. एकनिष्ठ आहे हे, एकनिष्ठ असल्यामुळं काहीच नाही. महाराजांनी भरभरून आशीर्वाद दिला. महाराज कंटिन्यू राहिले. तिथे राहिले असताना तिथे आरती चालू झाली, खूप लोक भाविक लोक येत होते. मग महाराज तिथं राहिल्यानंतर विचार करा, ज्या घरामध्ये महाराज राहिले, चोळपांच्या घरामध्ये महाराज राहिले. आज पण जर तुम्ही अक्कलकोटमध्ये गेलात, तिथे विहीर होती, त्या विहिरीला पाणी नव्हतं, महाराजांनी पाणी दिलं. ते म्हणे पाणी नाही काही नाही, महाराजांनी पाणी दिलं, काही प्रॉब्लेम नाही, पाणी दिलं. महाराजांकडे महाराजांची प्रचिती खूप वाढू लागली. सगळ्यात प्रथम अक्कलकोटमध्ये तिथंच महाराज आले आणि मग लोकांची खूप गर्दी होऊ लागली. कोणी संपत्तीसाठी, कोणी लग्नासाठी, कोणी याच्यासाठी खूप लोक येऊ लागले, खूप अनुभव लोकांना येऊ लागले. आताच किती अनुभव ते तेव्हा किती असेल, तेव्हा प्रत्यक्ष महाराज होते, आता पण आहेत.
खूप लोकांच्या मनात खूप विचार आले, खूप लोक येऊ लागले. मग हे करता करता दोन संन्यासी तिथं आले. दोन संन्यासी आले. मग त्या दोन संन्यासांनी असा विचार केला की आपण या महाराजांची परीक्षा घेऊ. असे खूप भोंदू असता म्हणे, या महाराजांची परीक्षा घेऊ. मग ते परीक्षा घ्यायला बसले. महाराजांच्या पुढं खूप लोकांनी खूप वस्तू आणून ठेवल्या होत्या. पेढे असेल, खूप खूप लोक आणून ठेवायचे, वस्त्र असेल, पेढे असेल, दागदागिने, सोनं बिनं सगळं आणून ठेवायचे. कारण लोकांचे कामं व्हायचे, लोक स्वतःहून महाराजांना द्यायचे की हे घ्या दक्षिणा, हे घ्या. खूप लोक आणून दिले, खायचं प्यायचं सगळं आणून दिलं. मग ते दोन संन्यासी आहेत ते महाराजांची परीक्षा बघत होते. महाराजांनी अन्नाला हात लावला नाही. सकाळपासून महाराज जे उपाशी होते, रात्र झाली, रात्रीची रात्र झाली, रात्री बारा वाजले तरी पण खात नव्हते. त्या संन्याशांच्या पोटामध्ये हे झालं की म्हणे आता आम्ही आम्ही जेवू का नाही, काय करू म्हणे. महाराज म्हणे तुम्ही संन्यासी ना, मग संन्यासाला तहान, भूक त्या गोष्टी लागत नाही, प्रेम, रोग, प्रेम असेल, राग असेल, हे काही लागत नाही, जेवणाची भूक लागत नाही म्हणे. असे कसे संन्यासी होऊन तुम्ही नाही होईल. त्यांना मग पटलं की नाही, हे महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आणि ते चुकीचे लोक होते, चुकीचे लोक होते. त्यांना काही त्यांना खाल् खाल्ल्याशिवाय काही नसतं. काही काही लोक असतात ना फक्त खाण्यासाठीच असतात, त्यांना सेवा बिवा कुछ नाही, ते तसे होते. महाराजांनी हीच सांगितलं की सोडूनही आपण काही काही जण योग अभ्यास करता, काही काही हे आध्यात्मिक प्रगती, हे अनुष्ठान, ते अनुष्ठान, ते सगळं अनुष्ठान कराच, त्याच्यापेक्षा सगळं जर काहीच नाही जमलं तुम्हाला तर नामस्मरण करायला पाहिजे. सोडूनही अवघाशी नामस्मरण करावे. नामस्मरण कसं करायचं, कोणाचं करायचं? नामस्मरण श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे, ह्या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आपले सगळे काम होतात. मनापासून जर नामस्मरण जर केलं तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, महाराजांनी हे सांगितलं की काहीच करू नका, तुम्ही फक्त नामस्मरण जर केलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तुम्हाला कुठेही जायचं नाही, ह्या तीर्थांना जायचं नाही, इथं जायचं नाही, मंत्र मंत्रोपचार करायची गरज नाही, अभिषेक करायची गरज नाही, काहीच नाही. तुम्ही जेवढं नामस्मरण वाढवाल, जेवढी नामस्मरणाची शक्ती तुम्ही वाढवणार, तेवढी सेवा तुम्हाला होत असते. मनापासून सेवा करायला पाहिजे, मन स्थिर करायला पाहिजे. आणि सेवा जर तुम्ही जास्त वाढवली तर आपण आपलं मन स्थिर होतं आणि महाराजांच्या जवळ आपण जाऊ शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.